Hello friends, so बघा, आपल्याला एक महत्त्वाची नोटीस आलेली आहे की जी गव्हर्मेंट महाराष्ट्राची स्टेट काउन्सिलिंग आहे, तर तिची जी नोटीस आहे, रजिस्ट्रेशनची नोटीस आलेली आहे. सो रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहे 23 तारखेपासून. सो लवकरात लवकर रजिस्टर करायला तुम्ही स्टार्ट करा. ठीक आहे. सो बघा, आणि आपल्याकडे आता काउन्सिलिंगचे सुद्धा तुम्ही आमच्याकडे सुद्धा रजिस्ट्रेशन करू शकता. आपल्याकडे रिफंडेबल चॉईस फिलिंग आहे. जर नंबर नाही लागला तर आपल्याकडे तिथे 90% फीस ही रिफंड होईल. ठीक आहे. सो लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मॅसेज करा व्हॉट्सॲप किंवा ऑफलाईन ऑफिसला देखील तुम्ही व्हिजिट करू शकता. ठीक आहे. सो सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच अपडेट्स तुमच्याकडे येत राहतील. तर बघा, आता नोटीस आलेली आहे, ही आहे बघा 23/7/2025ला नोटीस आलेली आहे. ठीक आहे. सो आपण बघू शकतो, नोटीस आहे बघा, admission process for under graduate health science courses for academic year 2025 to 26. ठीक आहे. आणि ही आहे रजिस्ट्रेशन ऑल कोर्सेससाठी. इथे जितकेसुद्धा कोर्सेस दिसत आहे तुम्हाला, MBBS, BDS, BAMS, BHMS, BUMS, सर्व कोर्सेससाठी इथे ती आहे नोटीस. ठीक आहे. सो आता मेन आहे हा टेबल, इथे टाईम आणि डेट दिलेला आहे. सो ऑनलाईन रजिस्ट्रेशन या सर्व कोर्ससाठी ते आहे 23/7/2025पासून ते 30/7/2025पर्यंत. ठीक आहे. म्हणजे आपल्याकडे 7 दिवसाचा टाईम आहे. सो त्याच्यामध्ये लवकरात लवकर सर्व विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर पेमेंट रजिस्ट्रेशन फीस ते सुद्धा तोच टायमिंगला आहे. ठीक आहे. सो then नंतर जे आहे बघा, ते सर्व जे स्कॅन्ड आपले जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत त्याचं स्कॅन करून अपलोड करायचं आहे त्याच्यामध्ये. ओके, 1 तारखेपर्यंत. ठीक आहे. मग आता पब्लिकेशन होईल, रजिस्ट्रेशन कॅन्डिडेटची लिस्ट भेटेल आपल्याला. ठीक आहे, रँडम लिस्ट असेल ती. ते नंतर नंतर जे कॅप राऊंडची स्टार्ट होईल त्याच्यामध्ये बघा, publication of merit list, merit list लागणार आहे, म्हणजे आपला SML तिथे आपल्याला दिसणार आहे, तो आहे 2/8/2025ला. सो इम्पॉर्टंट आहे. सो सर्वात आधी रजिस्ट्रेशन करा. ठीक आहे. त्यानंतर सीट मॅट्रिक्स येईल आपल्याला कॅप 1चा. ठीक आहे. MBBS BDSसाठी येईल 2 तारखेला. मग ऑनलाईन फिलिंग, चॉईस फिलिंग असेल, ते महत्त्वाचं आहे आपल्यासाठी इथे. ठीक आहे. ठीक आहे. सो आता हे जे ऑनलाईन चॉईस फिलिंग असतं, ओके, सो हे काय आहे, तर हे आपल्याला टर्निंग पॉईंट आहे. का? कारण आपण जर चॉईस फिलिंगमध्ये एकसुद्धा मायनर गडबड केली तर आपल्याला जी सीट असते तर ती आपल्याला मिळत नाही. सो याच्यासाठी तुम्हाला काउन्सिलिंगची गरज असते. सो बघा, आपल्याकडे काउन्सिलिंग करण्यासाठी 5000 फीज आहे. त्याच्यामध्ये आपण 1000 आधी रजिस्ट्रेशन करणार आणि मग बाकीचे 4000 आपण नंतर तिथे पेड केले तरी चालतात. ठीक आहे. सो तर चॉईस फिलिंगची डेट किती आहे? 3/8/2025 ते 5/8/2025. सो हा जो टाईम दिला आहे बघा 2 दिवसाचा, सो याच्यामध्ये तुम्हाला एकदम खूप मेहनत करून तुम्हाला ती लिस्ट बनवायची आहे आणि जर तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवला तर आम्ही 100% तुम्हाला ट्राय करू की तुम्हाला जे पाहिजे ते कॉलेज मिळेलच. ठीक आहे. त्यानंतर आहे डिक्लेरेशन ऑफ कॅप राऊंड 1ची सिलेक्शन लिस्ट लागेल आपली. ओके, MBBS आणि BDSसाठी आहे हे फक्त. सो 7 आणि 7 तारखेला तिथे लागणार आहे. ठीक आहे. Then physical joining आपली होणार आहे 8 तारखेपासून ते 12 तारखेपर्यंत. ठीक आहे. सो हे सर्व MBBS आणि BDSसाठी आहे. त्यानंतर आता ग्रुप ए होता हा, आता ग्रुप बीमध्ये काय, तर BMS, BHMS, BMS त्याचे जे शेड्यूल आहे ते पुढच्या नोटीसमध्ये येईल. आणि जे नंतर ग्रुप सीमध्ये असतात, फिजिओथेरपी असेल, बाकी सगळे असतील, तर ते त्याचंसुद्धा नंतरच्या नोटीसमध्ये शेड्यूल आपल्याला समजेल. ठीक आहे. सो आणि आता याच्यासाठी आपल्याला ही एलिजिबिलिटी आहे ती आपल्याला तिथे पाहिजे असते. ठीक आहे, समजले ऑल ऑफ you. So बघा, आता आपल्याकडे टाईम हा कमी आहे रजिस्ट्रेशनसाठी, म्हणजे आजपासूनच स्टार्ट आहे. सो लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा आणि मला कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअपवर मॅसेजेस करा. तुम्हाला नक्की आपण चॉईस फिलिंग करून तुम्हाला जे पाहिजे ते कॉलेज मिळवायचा 100% प्रयत्न करू. आणि बाकीचे काउन्सिलरपेक्षा आपल्याकडे फीज देखील कमी आहे आणि रिफंड देखील आहे. सो that's why लवकरात लवकर आमच्या काउन्सिलिंगकडे रजिस्ट्रेशन करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, thank you.